नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय महालक्ष्मी टेम्पलवर आणि जत्रा चालू झालेली आहे टेम्पलची आपली महालक्ष्मीच्या. पण आम्ही दिवसा ढवले आले, सकाळचे वाजले 10 आणि आपली मंडळी योगीबाय, ध्रुवबाय, जिग्याबाय ना तो आमचा कलवाडी मॅन अनिल भाई. तर चला पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे आपण, आता जाऊया. ऊन तर भरपूर आहे, पाहू शकता तुम्ही. समोर पाहताय आपला NH 48 Mumbai Ahmedabad highway आणि आपली एंट्री झालेली आहे. इकडनं स्टार्ट होते ही बघा जत्रा. बघा एकदम असं माहोल आहे का आपण आराम के साथ फिरू शकतो इकडे तिकडं, कारण गर्दी कमी आहे. पण जी रात्रीची फिलिंग येते ती सांगून फायदा नाही. मस्त भरगच्च भरलेली असते, लाइटिंग बीटिंग काम 25. बाई main market, main market, main जत्रा मंदिराजवळची. इकडं फुल पब्लिक दिसते बघा कशी. स्टॉल व स्टॉल लागलेला. गॉगल 100 रुपये, 100 रुपया, 100 रुपया घडी, 100 रुपया. हे देखो घडी भी 100 रुपया. अरे ही बघा मिठाई, मिठाई, मिठाई पेढे. चला आपण चाललो आता मंदिराजवळ. ते बघा टेडी, अरे गोरीला आहे तो, तो पांडा आहे. यो बघ गोरीला, यो पांडा. टॅटू बघ, टॅटू गोव्याशी टॅटू आलाय बनवायला इकडे आर्टिस्ट, पाहू शकता. यो काय टॅटू वाला, यो वडाचा झार.
बंद आहेत काही वर्षापूर्वी, त्याची विचारणा करू नये. यात्रेमध्ये फिरत असताना आपल्या जवळील लहान मुलं तसेच पर्स पॉकेटचा समार करायचा आहे. भाविकांना विनंती आहे की यात्रेमध्ये फिरत असताना चोर लुटारूपासून सावधान. आरोग्य दवाखान्याची सुविधा ही मंदिराच्या समोर.
पाहू शकता इकडं साहित्य सर्व पडलेलं आहे. अहो बायसा मावरा बघ, मावरा बघ. साधा काम आहे का हे बघ, निस्ता मावरा, गरम मसाला, सुका मावरा. योग्य हे बघ, विल बिल भुजिंग करायला सलया बिलया सगळं आहे.
काय पाहिजे बोला, त्यात तुम्हाला लगे आता देतो घेऊन.
यो मच्छी मार्केटचा बाजार आहे बाई. सुका मावरा यो काय, निस्ता सुका मावरा, निस्ता सुका मावरा न मसाळ. सुका मावरा पण आहे ना इकडे, पाक पण आहे विकायला.
तो वल्ला असते का सुका असते तो?
कुठला?
तो डंबर सारखा आहे का एकदम सुका आहे?
सुका मावरा आहे तो.
एकदम सुका.
तो भुसा पाक बीक सगळा इकडं न. योगीने जिग्याचा फेवरेट आयटम तिकडे पाहू शकता, सलया लागलेल्या. भुजिंग भुजिंग ही बघा सर्व स्टॉल लागलेला. डन झालेला आहे. 3 माणसं 1 किलो घेत आहेत मस्तपैकी भुजिंग करायला. इकडे सेटअप बसवायला किती टाइम लागेल दा? मॅरिनेशन चालू आहे आपले चिकनचा, मस्त मीठ मसाला सर्व टाकायला लावलेला आहे. इकडं भुजिंग चिखट नाही तिखट बोलतात त्याला, तिखट. जिग्याला चिखट पाहिजे. मस्त तिखट बनवू आपण, फिरून येऊ. गाईस पाहू शकता गर्दी काहीच नाही, कारण सकाळचं वाजलं 10:30, सर्व पाळणं बंद आहे. ती सांगतात पब्लिक आल्यावरच आम्ही चालू करू. होय ते कुठं आहे रे? तो वरती जाते त्या गोल गोल. नाही नाही तो बघ, तो आहे वाटतं ना रे. भाई बघा मगशी रातचे तुम्ही येऊन बघा कशी माहोल असते इथे, पाहू शकता तुम्ही. सर्व खाली पडले, सर्व धंदेवाले झोपले दादा. फुल नाईट मारलेले आहे. मौत का कुवा आहे, आकाश पालने, होडी विडी सर्व काही, हेलिकॉप्टर राईड पण, कुत्र्यांची लेंडी पण टाकले इकडं. हे बघा ना भाई, किती मोठी जत्रा आहे बघा, किती पाळलं बाबा. रात्री माहोलच एकदम खतरनाक असतो. ते बघा हेलिकॉप्टर. आणि जिग्या बाय, the Jigya the bye, the गोवाऱ्यांचा पोर जिग्नेश गोवारी.
अरे नेटच नाही जाणार. टाकून ठेव असं नंतर मी.
अरे पाणी कशाला आहे रे इकडं? होड्या चालतं वाटतं याच्यात.
तुम्ही काय उडी टाकू शकता आणि
हे बघ होडी पण आहे इथे, पाण्यामध्ये होडी चालू शकता तुम्ही. भरपूर काही आहे, पण दिवसा ढवल्या सर्व बंद आहे. अनिल घे, अनिल, अनिल ये, अनिल हायकर हायकर. तो मंडळी जत्रा फिरत फिरत भरपूर भूक लागले, सकाळपासून काय खालाय नाही. तर आले वडापाव घेवाला. यो बघ आपला अनिल भाई गेले वडापाव घेवाला. आणि फुल भरलेला आहे मार्केट, पाहू शकता तुम्ही. हे बघा निस्ती पब्लिक. हे बघा वडा गेलं कढईन गरम गरम. वडापाव आलेला आहे, वडापाव आलेला आहे इकडे.
20 minutes later.
हो, जिग्याचा फेवरेट माल, फेवरेट माल जिग्या भाई का. चिकन मटन आपलं घेतलेलं आहे, भुजिंग आहे लोकांची. आणि मिठाई घेवायला आले हो. आणि हे घेतलंय मिनी, मस्तपैकी फेवरेट आहे माझी ती. आणि ती बघा ती एक ही वाली चपटी, त्या घेतल्या आपण आता. सो मंडळी जत्रा वित्रा फिरून फिरून आलोय. हे बघा खावाला बिवाला पण घेतलेला आहे. आता योगी गेलाय आपला गाडी आणायला, मग गाडी बसून ज्या स्पॉटला जाण्यासाठी आपण इकडे आलोय त्या स्पॉटला जाऊया. महालक्ष्मीची जत्रा तर बहाणा होता, आम्ही चाललो युनिक ठिकाणी पवाला आले. पवाला ही पोरं सगळी पवाला आले, पवाला. चला तुम्हाला समजेल आम्ही कुठे जाणार ते पोहायला. आणि पोलिसांचा बंदोबस्त एक नंबर आहे. त्या बघ अशा गाड्या बिड्या लागलेल्या आहेत. या साईडला पार्किंग साईडला थोडी गर्दी कमी आहे, आतमध्ये मंदिराजवळ भरपूर गर्दी आहे. आता पण लाईनीला तरी पण उभे राहिले ना तुम्ही तरी जातील 2-2.5 तास तर आरामात जातील. चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, आता समजेल तुम्हाला कुठे जाणार आहोत आपण ते. चला मंडळी चला, आपल्या लोकेशनवर आपण चाललोय. लोकेशन फक्त भेटलं पाहिजे बस आपल्याला. आपण रील्स बघितलेली होती फक्त, आता मेन आपल्याला लोकेशन भेटला पाहिजे, लोकेशन.
आपण पोचलोय आपल्या लोकेशनला, पण आपला झालेला आहे थोडाफार पोपट. आपल्याला जायचं होतं दुसऱ्या ठिकाणी आणि आलोय आपण दुसऱ्या ठिकाणी.
आम्ही आलेलो आहोत.
पण हा लोकेशन पण पाहू शकता, एकच नंबर, एकच नंबर. काय पाहू शकता नजारा. तर ते जागेचा काय सीन झाला माहिती आहे का, जिथं आम्ही जाणार होतो ना तिथं कालच एक पोऱ्या बुडून मेलाय, तर ती पोलिसांनी जागाच बंद केली. तर लोकल माणसांना विचारलं आम्ही, तर ते बोलले इकडे एक नदी आहे, तिकडे जा मस्तपैकी, तिथे भरपूर लोक जातात पोहायला वगैरे.
होय, थंडा तुमच्या तशी आमचा.
तर इकडे पाहू शकताय भरपूर पोरं पण आलेले आहेत पोहायला. ही बघा, ह्यो एक ग्रुप आहे, ते खजरीच्या खाली जेवण बनवायला लावले.
हे इथे पण थंडा तू बघ सगळ्यांना.
ह्यो एक पोरांचा ग्रुप आहे आणि इथं आमचा ग्रुप आहे.
ए ते चटरपटरचा पिशवी आण इकडं.
आणि हे बघा महालक्ष्मीच्या जत्रेची भुजी खाल्ली भुजी. आणि आम्ही रताली आणले ना, आम्हाला पनीर भेटलाच नाही.
ए त्या पिशवी दे ना.
हम दोनों भाई भाई शाकाहारी खाएंगे. थंडा बिंडा सगळा आणलाय आम्ही.
चटरपटर मागे आहे तो बघ.
तर चला सुरुवात करूया, जरा सेटअप करतो मग भेटतो. पाहू शकता आपला सेटअप झालेला आहे. यो बघा थंडा बिंडा सर्व. न यो आमचा व्हेजवाल्यांचा आयटम.
आणि इकडे सेटअप लागलेला आहे टेलिफोनचा.
न यो बघा देवमासा, देवमासा पाण्यात पडलेला आहे.
ये
पाणी बघा किती क्लिअर आहे एकदम. मार उडी. तो बघ एक तर आमचा नुसता स्टोऱ्या काढायला लागलाय. चलो फिर खाते पिते एन्जॉय करते. गाईस मस्तपैकी आमचं झालेलं आहे खाऊन पिऊन, परत नदीमध्ये पोहून. तरी पण आमचे बसले पोरा.
आणि आम्ही आणतो.
यो बघा एक पोर इकडे उभा आहे आणि ही आमची तीन पोरं ही बघा इकडं एन्जॉय करतात, एन्जॉय.
आम्ही एक
विषय आहे का आम्ही आलेलो दुसऱ्या ठिकाणी, पण आम्हाला भेटला दुसरा स्पॉट. यो पण भारी स्पॉट आहे तसा बघायला गेला तर. पाणी बिणी पाहू शकताय बघ, आर पार सगळा आर पार.
आर पार करता.
मावरा पण दिसते मावरा. तर झालेला आता टाइम आपला झालेला आहे, आता 1 वाजलेला आहे. आता निघूया थोड्या टायमानंतर जरा. मंडळी नजारा कसं वाटते तुम्हाला? नजारा बघा ना भाई, एकदम क्लासिक. इकडची सनसेट काय भारी दिसेल, सनसेट एकच नंबर. ही बघा, ई बघा, ई बघा, ई बघा, ई बघा, ई बघा कशी गाय खायला बसले ना, चारा चरायला आले एकटीच.
आता तुम्ही मराठी ना
हिच्या घरच्यांनी कसा काय पाठवला हिला एकटीला काय समजत नाही, चारा चरायला एवढे नदी किनारी.
हिंदीमध्ये बोलणार.
मंडळी पाहू शकता असा लोकेशन आहे आपला, हे बघा. आणि आमचं सर्व झालेलं आहे करून, आता आपण निघतो आपल्या घरच्या दिशेने. आता वाजले 1:30 आणि ही मंडळी बसले, बाकी तिकडे चेंज करायला लागलेले आहेत.
ठीक आहे.
तर आता गाडी आपण घेतोय चालवायला, बघू कशी वाटतंय इको CNG वाली चालवायला.
तर जेवायला पण आम्हाला थांबायचं आहे, मग तिकडे बघू कुठे थांबू तिकडे जेवायला. आणि इकडे बघा, हे पोरांनी मस्त जेवण बिवण बनवलंय तिकडं. ते बघा, जेवाचा टाइम झालेला आहे, पत्रावल्या घेतलेल्या आहे.
आणि ही टायमावर आली इकडे तर काय दोघं जण.
चलो, ही अजून इकडं बसले पोरं बघा. न मगाशी मोठा ग्रुप होता तो इथं बसलेला, आता ती पण गेली त्यांच्या गावी. तर चला आता जर्नी कंटिन्यू करा.
आम्ही जातो.
आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता भरपूर दिवसानंतर व्हिडिओ बनवला आहे, तर बघा आता घ्या सांभाळून यो व्हिडिओ. याच्यानंतर जरा अजून चांगलं बनवण्याचा प्रयत्न करू आपण, का नाही रे?
हा.
काय वाटतंय जिग्या?
बरोबर.
गवाऱ्यांचा पोर जिग्नेश गवारी. तर चला जाऊया इकडनं, निघूया आता. गाईज,
आवडत
रिव्हर्स गिअर टाकलेला आहे मी.
जास्त आवाज आला.
आता स्टेअरिंग पिलकटतो जरा.
ए योगी या लाव लाव.
हार्ड आहे रे, वेनूपेक्षा हार्ड आहे ते स्टेअरिंग याची. येऊन देऊन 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 ए
मागील नाही त्याला.
हो मग.
गेली, ए गेली, ए गेली.
उय.
हवा टाईट केली यांची. जास्त स्टेअरिंग हार्ड आहे रे योगी,
हाड हाड हाड.
एका हाताचा काम नाही या.
बस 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 बस.
अरे काय अवकाली समजलाय का मला?
अरे एक यो टिवरीनी कुठं बदलला?
चल बस.
भारी काम केलं हे.
फिरायला गाडी
फिरली ना.
बस गाडी आहे माग.
हा चला मंडळी, आपला झालेला आहे सुरुवात परतीचा प्रवास.
आणि एसी चालू केलेला आहे.
एसी बीसी सगळा लावलेला आहे.
अरे तर काच लाव ना तुझी.
थांब ना जरा, गरमी जाऊन देस ना. चला मंडळी, बघा आपली मंडळी कशी बसलं.
चाललो आपण आता मोठे VIP hotel मध्ये बघणार आहोत.
चला जाऊया. आणि इथे पण एक मंदिर आहे बारकत, दाखवू का तुम्हाला? हे बघा,
इथून पण रस्ता नाही गेला सर. टाकतं का?
हे बघा मंदिर.
टाकलं असते तरी.
तर चला आपण जाऊया. इकडे कोणचा रस्ता भारी आहे बघ, पावसाळ्यात भारी लोकेशन आहे हो.
पाणी तर आहे. हो हो.
ती बघा झाडाखाली मोठी पंगत बसलेली आहे त्या साईडला, ती बघा
पार्टी पार्टी पार्टी. आणि पंगत बसलेली गाव बाहेर आहे वाटतं.
एकदम खतरनाक.
गाव बाहेर आहे इथे गाव बाहेर आहे.
आणि समोरच आईस्क्रीम वाला. चलो मंडळी, योगीची हवा टाईट करायचे, पहिला मोबाईल बंद करतो मी.
आपला NH 48 आपली गाडी विरार फाट्याच्या पुढे आलोय आपल्या चिंचोटी साईडला येताना जोगेश्वरी काठियावाडी. चला जरा बाथरूमला जातो, या साईडला खाया पियाला आहे मस्त, बाथरूमला फ्रेश होऊन येतो. मंडळी मसाला पापड आले, मसाला पापड. भाई जेवण बिवण झालेलं आपलं सगळं बिल बिल भरून झालेलं आहे. आता आपण निघाले आपल्या घरच्या दिशेने. तर मंडळी कसा वाटला आजचा प्रवास तुम्हाला, मजा आली का?
हो मजा आली आम्हाला, जेवलो कचको, मजा
एक नंबर.
जेवणात जाम मजा,
आली.
कामपेट
जेवायला मजा आली. पोवाला गेल पाहिजे तो स्पॉट भेटला नाही, पण दुसरा भेटला तो पण भारीच होता. मग काय सांगून फायदाच नाही. योगीला ताव आलाय, एकच घेरवर रेमटवते गाडी.
कामपेट.
तर आपली व्हिडिओ झालेली आहे अशा प्रकारे. मंडळी आपण पोहोचले आहोत आपल्या एरियामध्ये, म्हणजे कामन नगरीमध्ये. आता सर्वजण आपापल्या घरात जाणार. व्हिडिओ इकडेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि